तिथं हे असतंय, तिथं हे असतंय. म्हणजे म्हातारीनं देवाचं नाव घेतलं नाही माय बापांनो. शेवटी म्हातारी मेली पण देवाचं नाव घेतलं नाही. पोरं म्हणले बघा आपल्या आईनं काय देवाचं नाव घेतलं नाही, मरून गेली शेवटी. निदान शेवटला म्हणले असत्या तरी गंगामध्ये गयेला चित्रकूटला कुठंतरी लांबच्या तीर्थक्षेत्रा ठिकाणी नव्हत म्हणे, निदान असत्या तरी त्या विसर्जन करता. मग काय केलं पोरांनी, एका मिक्सर मध्ये तुम्हाला सांगतो माता माऊल्यांनो, एका मिक्सर मध्ये पोरांनी त्या हस्त्या नसतात का हाड, त्या हाडाला बारीक त्याचा बुगा केला मिक्सर मध्ये एका डबीमध्ये टाकले, घेऊन गेले काशीला. जसे काशीला घेऊन गेले एका ब्राह्मणाच्या मठावरती बॅग ठेवली, आंघोळीला गेले आणि आंघोळीला गेले ब्राह्मण काका बोलून आणले. आणि बोलून आल्यानंतर ब्राह्मण काका म्हणले बघा लवकर मला काम आहे, तुमच्या काय असेल त्या हस्त्या वगैरे घ्या, पूजा लवकर आपण करूता. असं म्हणल्यानंतर त्या बॅग मध्ये हे पोरं काय करू लागले, डबी हुडकू लागले. कशाची? त्या हस्त्याची. पण त्या बॅग मध्ये डबी सापडणार ना बाबा, डबीच नाही बॅग मध्ये. कारण त्या ब्राह्मणाची जी बायको होती मठावर बॅग ठेवली की महाराज लोकांच्या बॅगी चापायची. मठावर बॅग ठेवली, आळंदीला वारीला कुणी आलं की त्या महाराज लोकांच्या बॅगी चापायची. कुणी? या बाईने. आता काय करावं म्हणजे डबी काय सापडेना. ब्राह्मण काकाला म्हणले बघा आम्ही तुमच्याच मठावर बॅग ठेवली, आम्ही काय इतर ठिकाणी ठेवली नव्हती म्हणे, डबी ही तुमच्या मठाहून गायब झालेली आहे, ह्या डबीचा तुम्हाला शोध लावा लागेल. ते म्हणले थांबा, माझ्या बायकोला महाराज लोकांच्या बॅगी चापायचं नाद, तिला मला विचारावं लागेल. आणि बायकोला विचार लागल या बॅग मधली डबी घेतलीस का? ती म्हणली बघा तुम्हाला काय अकल विकल, काय तुम्हाला काय अकल विकल, हा असं बघा आवाज आला बघा नाही, ठीक आहे, अनुभव आहे विठ्ठला. हो बघा ती बाई काय मान्य होईना, पण ते म्हणले बघ लवकर सांग, पूजा करता आलेले आणि सगळ्यापेक्षा हे दक्षिण वाढून देणार. ते म्हणले किती? ते म्हणले हे अकरा हजार देणार आहेत. असं का आहे म्हणले. बरं कुठे म्हणले? अहो म्हणले काय नाही त्या डबीमध्ये काय नव्हतं. अगं कसं काय नव्हतं त्या डबीमध्ये? अहो म्हणे काय नाही त्या डबीमध्ये पावडर होतं. मग काय केलं? काय नाही म्हणले दात घासले आणि जे उरलं होतं ते म्हणले आवळेवाडी जायवाडी, आवळेवाडी जायवाडी, आवळेवाडी जायवाडी, तिने मिश्री म्हणून बाकीचं लावलं. बघा काही लोक असे, म्हातारी त्या बाईच्या तोंडात गेली पण त्या गंगेत गेली का? असे काय माणसं असतात, शेवटी जातात पण देवाचं नाव घेत नाहीत. विठ्ठला हो देवाचं नाव घेतलं पाहिजे माय बापांनो. बघा काय घेतलं पाहिजे? कारण मी तुम्हाला सांगत होतो की जो हरीचा दास आहे त्या दासाला मात्र या तिन्ही लोकांमध्ये भय नाही. बघा, पण नेमका हरीचा दास म्हणावं कोणाला? कारण कबीरदास महाराज म्हणतात हरीचा दास म्हणावं कोणाला? अरे जो किसी के यहाँ आता नहीं, जो किसी के यहाँ जाता नहीं, और जो किसी को कुछ देता नहीं, और जो किसी का कुछ लेता नहीं, त्याला हरीचा दास म्हणावं. बघा, तुकोबाराय म्हणतात हरीचा दास नेमकं म्हणावं कोणाला? हम्म. हम्म. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, विषय तो त्यांचा
टाळ्या टाळ्या.
झाला नारायण. हो, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण. हो, विषय तो त्यांचा झाला नारायण.
महाराज म्हणतात ज्याचा विषय नारायण झाला आहे त्याला हरीचा दास म्हणा. विषय येतो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. बघा, जगद्गुरु तुकोबारायाने काय केलं तर या समाजाकरता स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवलं माय बापांनी. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धन. बघा, हरीचा दास नेमकं म्हणावं कोणाला? बघा, एक नंबरचे हरीचे दास कोण? तर महाराज ज्याचं जगाच्या यादीमध्ये दानाच्या यादीमध्ये पहिल्यांदा नाव येतं. कोण पहिल्यांदा दानशूर व्यक्ती, त्याचं नाव काय माहितीये का तुम्हाला? कर्ण. बघा, कर्णासारखं दातृत्व या जगाच्या पाठीवर पुन्हा नाही.
दोन नंबरचे भक्त, एक नंबरचा भक्त कर्ण, दोन नंबरचा भक्त कोण? तर माझे छत्रपती शिवाजी महाराज. बघा, जगद्गुरु तुकोबारायांनी कीर्तन करावं आणि त्या कीर्तनामध्ये साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी येऊन बसावं. माझ्या महाराजांनी कीर्तनामध्ये येऊन बसावं आणि महाराजांच्या लक्षात यावं, अरे माझ्या महाराजांचा जसा परमार्थ उच्च कोटीचा आहे तसा प्रपंच मात्र कमी पडतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबारायला मात्र नजराणा पाठवावा. मात्र नजराणा पाहिल्यानंतर माझ्या तुकोबारायांनी म्हणावं, दिवट्या छत्री घोडे हेतू बऱ्यात न कळे, किंवा सोने रुपया महा मृत्तिके समान, हिरे माणिक खडे जैसे किंवा पाषाण जैसे. म्हणजे मायबापानं प्रत्येकालाच धन आवडेल, मान आवडेल असं सांगता येत नाही. मग दोन नंबरचे भक्त कोण? तर माझे छत्रपती शिवाजी महाराज. विठ्ठला. हो, आणि तीन नंबरचा भक्त म्हणजे बघा माझा बळीराजा. बघा भागवतामध्ये चला पुढे, बळीराजा हा वयाच्या सोळाव्या वर्षी राजा झाला. मायबापा वयाच्या सोळाव्या वर्षी राजा झाला. बघा, सत्ता आली, संपत्ती आली आणि तारुण्य आलं. या तीन गोष्टी आल्या की माणसाचं काय होतं बाबा, पाय घसरल्या जातो. कारण तीन गोष्टी एकत्रित आल्यानंतर माणूस उन्मत्त होतो. आणि या बळीच्या तीनही गोष्टी हातामध्ये आल्या, मग आता करणार काय? पण मायबापानं बळीच्या हातामध्ये एक चौथी गोष्ट पडली, ती म्हणजे काय? तर माझ्या ज्ञानोबरायाची ज्ञानेश्वरी. बघा, या बळीने एक ओवी त्या ज्ञानेश्वरी मधली वाचली. ज्ञानेश्वरी अशी सांगते, महाराज असं बोलतात की बघा, जन्माला आल्यानंतर माणसाने काय केलं पाहिजे, एकदा तरी एक तरी ओवी अनुभवावी किंवा वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. एकदा तरी ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. जन्माला आला तर एकदा तरी ज्ञानेश्वरी मायबापांना वाचली पाहिजे. कारण जन्मा येऊन या नरा केला आयुष्याचा मातोरा. बघा, एकदा तरी ज्ञानेश्वरी माणसाने वाचली पाहिजे. कारण नाथ बाबा म्हणतात, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावर.
नाम मने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नाम मने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नाम मने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नाम मने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी.
वा,
एक तरी उभी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी.
नामदेवराया म्हणतात, एक तरी ओवी अनुभव. बघा, जीवनाला आल्यानंतर एकदा तरी माणसाने ज्ञानेश्वरी वाचावी, एकदा तरी पंढरपूरचा आषाढीचा एक तरी पायी सोहळा करावा. कारण तुम्हा आम्हाला सुंदर नरदेह त्या भगवान परमात्म्याच्या सेवेकरता, त्याचं नामचिंतन करण्याकरता प्राप्त झालेला आहे. बघा, त्याच्यामुळे एक तरी ओवी अनुभव. आणि या बळीराजाने ज्ञानेश्वरीतली एक ओवी वाचली मायबापांनो, ती ओवी अशी होती, आणि मृत्यूलोकी जन्मीजे मग यज्ञ कर्म कीजे. बघा, ओवी अशी सांगत होती की मृत्यू लोकामध्ये जन्माला आल्यानंतर माणसाने काय केलं पाहिजे? एक तरी यज्ञ करावा. काय करावा? आणि मृत्यूलोकी जन्मीजे मग यज्ञ कर्म कीजे. माणसाने एक तरी यज्ञ कर्म म्हणजे यज्ञ केला पाहिजे. बघा, यज्ञ करणं एवढं सोपं का बाबा? असं म्हणतात, यज्ञ करत असताना त्या यज्ञामध्ये हत्तीच्या सोंड एवढी तुपाची काय असली पाहिजे? धार असली पाहिजे. आणि जेव्हा गेल्यानंतर लोक दरडा वाढतात आणि म्हणतात महाराज गिरगायच. एवढी यज्ञ करणं एवढं सोपं आहे का? नाही. जे यज्ञामध्ये आपल्याला लाकूड टाकायचं आहे ते लाकूड कशाचं असलं पाहिजे? चंदनाचं असलं पाहिजे. जी व्यक्ती लाकूड तोडण्याकरता गेली.